मंडळी, विधान परिषदेची लढत आता अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपली आहे. म्हणजे 12 जुलै विधानपरिषदेची निवडणूक पार पडणार आहे. अगदी याच दिवशी निवडणुकीचा निकाल सुद्धा जाहीर होणार आहे. सुरुवातीला अगदी साधी सोपी वाटणारी विधान परिषद निवडणूक आता मात्र उद्धव ठाकरेंनी केलेल्या हस्तक्षेपामुळे चांगली चुरशीची झाली आहे. आता उद्धव ठाकरेंनी केलं काय, तर विधान परिषदेसाठी उद्धव ठाकरेंनी शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला नाही, तर त्यांनी आपले स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर यांची ऐनवेळी उमेदवारी जाहीर केली आणि एक मोठा ट्विस्ट विधान परिषदेच्या निवडणुकीत उभा केला. आता नार्वेकरांचे सर्वच पक्षांमधील नेत्यांशी उत्तम संबंध आहेत, ते अनेकदा दिसून आलेले आहेत, त्यामुळे नार्वेकर मतांची जुळवाजुळव करू शकतात. जयंत पाटील यांचेही सर्वपक्षीय संबंध चांगले आहेत, त्यामुळे ते देखील अनेक आमदारांशी संपर्क करत आहेत. त्यामुळे या दोघांच्या विजयात महायुतीतील कुठल्या उमेदवाराचा बळी नेमका उद्धव ठाकरेंना घ्यायचा आहे हे अद्यापही त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. आता हे दोघंही महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार आहेत. जरी ठाकरेंनी जयंत पाटलांना पाठिंबा जाहीर केला नसला तरीही महाविकास आघाडीची एक खेळी असू शकते. गणित सोपं आहे, जागा आहेत 11, रिंगणात उतरलेत 12, 12 पैकी एका उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागणारच. आता तो उमेदवार हा महायुतीचा असणार की महाविकास आघाडीचा हे ठरणार कसं, तर विधान परिषदेतील ते 5 मतं ठरवणार. इन शॉर्ट ते 5 मतं किंगमेकर ठरू शकतात, ज्यामुळे हा डाव पूर्णपणे एकतर महायुतीच्या बाजूने झुकेल अथवा महाविकास आघाडीच्या बाजूने झुकेल. बघूयात कोण आहेत ते 5 किंगमेकर, कसा पलटणार विधान परिषदेतील डाव या सविस्तर रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 2 वर्षांपूर्वी विधानपरिषदेची निवडणूक पार पडली. त्यावेळी भाजप पक्षानं आमदारांची फोडाफाडी करत विधान परिषदेत मोठं यश मिळवलं. मात्र त्यानंतर राज्यात मोठी उलथापालथ झाली. शिवसेना फुटली, त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फुटला. मागच्या विधान परिषदेचा हाच डाव आता भाजपवर उलटणार काय अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. कारण लोकसभेत महायुतीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्यापाठोपाठ शिक्षक मतदारसंघात लढत बरोबरीत सुटली असली तरी मिळालेल्या यशामुळे सध्या महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढला आहे. म्हणूनच 2च आमदार निवडून यायची शक्यता असताना उद्धव ठाकरे यांनी तिसऱ्या उमेदवाराला रिंगणात उतरवलं आहे. आता कुठल्या बळावर उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकरांवर बाजी लावली, तर या निवडणुकीसाठी मतदान गुप्त स्वरूपाचं असल्यानं मोठ्या प्रमाणात क्रॉस voting होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या क्रॉस वोटिंगसाठी आमदारांना आपल्या पक्षासोबत फितूर होऊन मग दुसऱ्या उमेदवाराला पसंती द्यावी लागते. त्यामुळे कोणाची मतं फुटणार याकडे लक्ष लागलं आहे. आता या निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागल्यास येत्या काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बॅकफूटवर जावं लागणार आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीत आपली मतं फुटणार नाही अशी काळजी सध्या mahayuti घेत आहे. मात्र महाविकास आघाडीची ही खेळी यशस्वी होण्यासाठी काही आमदारच पुरेसे असल्याचं चित्र सध्या विधान परिषदेच्या तोंडावर दिसू लागलं आहे. सध्या महायुतीकडे आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ आहे, मात्र जी वरची मतं आहेत ती घात करू शकतात. ती कोणती, तर या निवडणुकीत महायुतीला क्रॉस वोटिंगचा धोका अधिक आहे. या क्रॉस वोटिंगमध्ये महायुतीचा अंतर्गतच पहिलं मोठं नाव असू शकतं ते म्हणजे छगन भुजबळ.
कारण लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीत अजित पवार गट हा बॅकफुटवर बघायला मिळतो आहे. त्यात लोकसभेत अजित पवार गटाला अवघ्या 4 जागा मिळाल्या, त्यात फक्त एक जागा निवडून आली. त्यावेळीही छगन भुजबळ यांना उमेदवारीची अपेक्षा होती, मात्र ती पक्षीय गणितामुळे पूर्ण होऊ शकली नाही. त्यानंतर राज्यसभेची उमेदवारी त्यांना हवी होती, तीही त्यांना मिळाली नाही. या सगळ्या घटनाक्रमामुळे मंत्री छगन भुजबळ हे नाराज असल्याचं वृत्त माध्यमांमध्ये आहे. म्हणूनच अशा परिस्थितीत छगन भुजबळ यांचा महायुतीतील विशेषतः भाजपवर असलेल्या नाराजीमुळे ते संधी साधून क्रॉस voting करण्याची शक्यता नाकारता येत नाही. यानंतर दुसरं नाव म्हणजे प्रहार जनशक्तीचे bachhu kadu. अमरावती लोकसभेत नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर झाली आणि प्रहार पक्षानं महायुतीसोबत फारकत घेत आपली वेगळी चूल मांडली. एवढंच नव्हे तर bachhu kadu यांनी अमरावती लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नवनीत राणा यांच्या विरोधात त्यांच्या पक्षाकडून उमेदवार दिला होता आणि मोठ्या प्रमाणात नवनीत राणा यांच्या विरोधात प्रचार केला. त्याचाच परिणाम म्हणजे नवनीत राणा यांना पराभव पत्करावा लागला. मात्र कडू यांच्या प्रहार पक्षाचे विधानसभेत 2 आमदार आहेत, त्यामुळे आता bachhu kadu काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. आता प्रहार पक्षाप्रमाणेच बहुजन विकास आघाडीचेही महायुतीचे सलोख्याचे संबंध होते. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी पालघरमधून भाजप विरोधात उमेदवार दिला होता. त्यानंतर भाजपसोबतचे त्यांचे संबंध ताणले गेले. संपूर्ण भागात नसली तरी पालघर, मुंबई, पुणे, भिवंडी या काही भागात बहुजन विकास आघाडीची चांगली ताकद आहे. याचसोबत विधानसभेत बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार आहेत, त्यामुळे ही मतं येत्या विधान परिषदेत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. ते म्हणतात ना, शत्रूचा शत्रू आपला मित्र असतो. अगदी तसाच खेळ सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. महायुतीत अजित पवार आणि शिंदे गटाला सांभाळताना कुठेतरी भाजप आधीपासूनच सोबत असणाऱ्या घटक पक्षांकडे दुर्लक्ष करत आहे की काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. याच परिस्थितीचा फायदा कसा होईल याच प्रयत्नात सध्या महाविकास आघाडी दिसते आहे. लोकसभेला जरी हे घटक पक्ष महायुतीपासून दुरावले असले तरी अजूनही त्यांनी महाविकास आघाडीचा हात धरलेला नाही. मात्र या विधान परिषदेच्या निमित्तानं ही मतं जर महायुतीपासून दुरावली तर त्याचा मोठा फटका महायुतीला बसू शकतो. आता या निवडणुकीत काँग्रेसनं आपला एक उमेदवार दिला आहे, त्यात निवडून येण्यासाठी 23 मतं लागतात आणि काँग्रेसकडे 37 मतं आहेत, त्यामुळे त्यांच्यापुढे कसलीच अडचण नसेल. या व्यतिरिक्त बाकी सगळ्या पक्षांना दुसऱ्या पक्षांची मतं फोडून विजय मिळवावा लागणार आहे, अशी परिस्थिती आहे. आणि हे सगळं झालं फक्त एक उमेदवार रिंगणात उतरल्यानं, त्यामुळे नक्कीच महायुतीला देखील आपले सगळेच उमेदवार निवडून आणायचे असतील तर दुसऱ्या अपक्ष आणि घटक पक्षांच्या मतांची जुळवाजुळव करणं गरजेचं आहे. विधान परिषदेच्या मैदानात सध्या भाजपचे 5, शिवसेना शिंदे गटाचे 2, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 2, तर काँग्रेस 1, शेकाप 1 व शिवसेना ठाकरे गटाचा 1 उमेदवार रिंगणात आहे. या 11 पैकी कोणीतरी एक आमदारकी विना विधान परिषदेतून बाहेर पडणार एवढं मात्र नक्की. आणि हे सगळं अवलंबून असणार आहे त्या 5 मतांवर. ते 5 मतच आता mahayuti आणि महाविकास आघाडीचं भवितव्य ठरवणार आहे. एकंदरीतच लोकसभेनंतर महायुतीला विधान परिषदेतही अपयश आलं तर आगामी विधानसभा त्यांच्यासाठी सोपी नसणार हे मात्र नक्की. उद्धव ठाकरे यांची तिसऱ्या उमेदवाराला रिंगणात उतरवण्याची खेळी यशस्वी होणं हा महायुतीसाठी सर्वात मोठा पराजय असणार आहे. आता असं होऊ नये म्हणून mahayuti काय रणनीती आखणार? विधान परिषदेत क्रॉस वोटिंगचा फायदा घेत उद्धव ठाकरे खरे किंगमेकर ठरणार का?
काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.